रीडिंग लॅम्प पण आहेत आणि USB चार्जिंगसाठी USB socket. चला, आलेलो आहे अलिबाग बस स्टँडला. हा बघा मित्रांनो, अलिबागचा आजूबाजूचा परिसर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे just backpack and explore Pradeep. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अलिबागला आणि आता आपण आहोत बघा पनवेल बस स्थानकला माझ्या मागे. तर आता वाजले 8:30 आणि अलिबागला कंटिन्युअस बसेस असतात. तर ते आपण आता बघू आता कोणत्या बसने जाणार आहे. मोस्टली आपण इलेक्ट्रिक बसने आता प्रवास करणार आहोत, पण बघू शिवशाही पण असते, एसट्या पण असतात, कंटिन्युअस असतं इथे पनवेलला. तर बघू आपण कोणत्या ह्याच्याने जाऊ. आणि आता आपल्या बघा ह्याच्या आपल्याबरोबर आहेत आपले मित्र विनय सिंग. तर हे पण आता आपल्या संघ असणार आहेत. अलिबाग फिरायला आपण यांच्याबरोबर जाणार आहोत. तर चला आपण सुरू करूया प्रवासाला. हा मित्रांनो, सकाळ सकाळ पनवेल बस स्थानकला आलो आहे आपण. खूप सारे बसेस लागलेत बघा मित्रांनो. असे कसं प्रवासी आपल्याबरोबर. अशी काय तिकीट आहे मित्रांनो बघा, दोघांचे 300 रुपये, म्हणजे पर हेड 150 रुपये. शिवशाही बसने आपला प्रवास चाललेला आहे सुरू. आलेलो आहे पळस्पे फाट्याला. खूप ट्रॅफिक लागलं आहे, 1.5 तास लागेल अलिबाग पोचायला. सकाळचा वेळ मित्रांनो, पूर्ण AC मधून आपला चाललाय प्रवास. थंड थंड झालाय वातावरण. आलेला बघा मित्रांनो कर्नाळा पक्षी अभयारण्य. रीडिंग लॅम्प पण आहेत आणि USB चार्जिंगसाठी USB socket.
लगेज एरिया आहे. लगेज काय मोठे मोठे लगेज असतात तिथे ठेवू शकतो. सकाळचा नजारा बघत बघत आजूबाजूला आहेत दुकानं आहेत, हॉटेल्स आहेत, ढाबे आहेत आणि हिरवीगार झाडे झाडे.
काढायला भेटतो मी पण व्हिडिओ त्या लोकांना काहीतरी 2 महिन्याची का 3 महिन्याची वेटिंग दिली त्यांनी टाटामध्ये. त्याला काल बोललो ना मी, काल केला.
झाडच झाड आहे आजूबाजूला.
बोलतो आज भेटूया बोलतो आणि मग आठवलं चांगलाच आहे.
पोयनाडला
बऱ्याच दिवसापासून मला अलिबागला फिरायला जायचं होतं आणि एक्सप्लोर करायचं होतं. आता तो योग जुळून आला होता. आम्ही पनवेलवरून अलिबागचा प्रवास सुरू केला. पनवेल ST स्टँडमधून शिवशाही बसने हा प्रवास होता. पनवेल ते अलिबाग दर अर्ध्या तासाला बस सुटत असतात. विनावाहक बसने कमीत कमी वेळेत अलिबागला पोहोचता येते.
पोयनाडची बाजारपेठ.
आम्ही 9 वाजता बस पकडली होती आणि हा प्रवास हा मुंबई गोवा हायवेचा होता. अलिबाग जाताना ST बसने प्रवास करताना निसर्गाचा सुंदर नजरा न्याहाळत आम्ही अलिबाग येथे पोहोचलो.
स्कूल आहे पोयनाडचं. छान छान व्ह्यू आहेत. गावामधून आपला प्रवास चाललेला आहे. उंच उंच झाड आहेत नारळाची, माडाची. पोलीस स्टेशन पोयनाडचं. होमस्टे कॉटेजेस आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, ढाबे आहेत.
जोशी वाडेवाले.
हो.
झाडच झाडं, पतंग असा डोंगर, टेकड्या रंगा. छान आहे प्रवास. कार्ले खिंडला आलो. Push back 2x2 अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. प्रवासी उतरत आहेत. कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आलेलो आहे बघा मित्रांनो अलिबागला.
अलिबागचं गजबजलेलं मार्केट. चला, आलेलो आहे अलिबाग बस स्टँडला. हा बघा मित्रांनो, अलिबागचा आजूबाजूचा परिसर. खूप मोठा अलिबाग स्टँड आहे. तर पनवेलचे लागले मुंबईसाठी, ठाणे नालासोपारा वसई, रसवंती गृह छान आहे. हा बघा मित्रांनो, गजबजलेला मार्केट एरिया. लास्ट टाइम आपण आलो होतो मुरुडला जाण्यासाठी, त्यावेळेस काय हा परिसर बघता आला नाही. छान आहे, मोठा मार्केट एरिया आणि नेहमी गजबजलेला असतो. हा बघा, सुस्वागतम. घेतलाय पॅटीस. विनय, कसं आहे?
मित्रांनो, प्रवास थोडा अनकम्फर्टेबल होता लास्टच्या सीटवर बसताना, पण निसर्गरम्य वातावरण, सकाळच्या वातावरणात हा प्रवास कसा झाला तर कळलंच नाही. छान होता प्रवास, मस्त. आता आलेलो आहे अलिबागला. तर अलिबागला पाहण्यासारखं काय काय आहे इथे, तर खूप साऱ्या गोष्टी आहेत. बीचेस आहेत, मार्केट आहे, इथले फूड चांगल्या मस्त मिळतं. तर ते आपण ते आता एक्सप्लोर करणार आहोत वन बाय वन. तर हा व्हिडिओ आपण इथंच एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कीप एक्सप्लोरिंग. बाय.